नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, शुक्रवारी अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिल्या मतदानाची फेरी पार पाडली जाणार आहे. त्यानंतर आणखीन सहा फेऱ्या मतदानाच्या होणार आहेत. एक जूनला मतदानाची शेवटची सातवी फेरी होईल आणि ती चार जूनला देशभर एकाच वेळेला सगळ्या मतांची मोजणी सुरू होणार आहे. आज मी बोलतोय त्या दिवशी म्हणजे सतरा तारीख नंतर कुठलेही ओपिनियन पोल येऊ शकणार नाही आहेत. बातम्यांमध्ये कोणाचं पारडं जड आहे वगैरे वगैरे चर्चा होईल. वेगवेगळ्या फेऱ्यांमध्ये वेगवेगळ्या वेळेला अर्ज दाखल होणार आहेत. त्यामुळे काही ठिकाणचा प्रचार चालू असेल, काही ठिकाणचा प्रचार बंद झालेला असेल, पण दरम्यान जे आलेले ओपिनियन पोल आहेत, मतचाचण्या आहेत, त्यांचे जे निष्कर्ष आहेत त्यावरून होणारा धुमाकूळ हा जवळजवळ दीड महिना चालू राहणार आहे. कारण मी बोलतोय ती मला वाटतं सतरा तारीख आहे, म्हणजे एप्रिल महिन्याचे तेरा दिवस आणि जून मेचे एकतीस दिवस, म्हणजे जवळजवळ चोपन्न चव्वेचाळीस दिवस चव्वेचाळीस दिवस मतदानाची प्रक्रिया चालणार आहे. आणि या कालखंडात आधी येऊन गेलेले जे ओपिनियन पोल आहेत, मतचाचण्या आहेत, त्यातली आकडेवारी आहे, यावरून वेगवेगळ्या माध्यमामध्ये अक्षरशः हुज्जत, वादावादी रंगत जाणार आहे. अर्थात एक गोष्ट असते, चाचण्या काय सांगतात, चाचण्यांतून काय निष्कर्ष निघतात याला काही तसा अर्थ नसतो. कारण ती मला वाटतं एक हिंदीतलं एक काय म्हणतात भक्तिगीतासारखी ओळ आहे, जिसकी रही भावना जैसी प्रभू मूरत तिन देखी तैसी. म्हणजे तुमची जी भावना असेल, तुमची जी श्रद्धा असेल, त्यानुसारच समोरचा आकार असतो, त्यामध्ये तुम्ही तुमचा ईश्वर शोधत असता. तुमची जर कृष्ण भक्ती असेल तर तुम्हाला रामाच्या मूर्तीत सुद्धा भगवान श्रीकृष्ण दिसू शकतो, आणि तुम्ही राम भक्त असाल तर तुम्हाला बन्सीधर श्रीकृष्णाच्या मूर्तीमध्ये, चित्रामध्ये सुद्धा राम दिसू शकतो. कारण शेवटी श्रद्धा आणि भावना हेच तुमच्या शरीरावर, नजरेवर आणि बुद्धीवर परिणाम करत असतात. त्यामुळे मतचाचणी घेऊन, घरोघर फिरून, मतदारांना भेटून, काही लाख मतदारांना भेटून त्यांचं मत आजमावण्याचा कितीही आणि कसाही प्रयत्न केलेला असला तरी एक गोष्ट साफ असते, त्यातून जी मतांची टक्केवारी, आकडेवारी समोर येते त्याकडे कसं बघायचं आहे तुम्ही ठरवायचं असतं. असं म्हणतात ना की पाण्याचा अर्धा भरलेला ग्लास आहे तर ज्याला सकारात्मकदृष्ट्या बघायचं आहे तो म्हणेल अर्ध ग्लास तर भरलेलं पाणी आपल्याकडे आहे. ज्याला नकारात्मकतेने बघायचं आहे तो तेच ग्लास बघून सांगेल अर्ध ग्लास तर रिकामी आहे. त्यामुळे तुमचा बघण्याचा दृष्टिकोन काय आहे? शेतावर गेलेल्या शेतकरी आणि बैल यांच्या नजरेमध्ये असाच फरक असतो. शेतकऱ्याला त्या शेतात जी कणसं आलेली असतात ती दिसतात, तर बैलाला सगळं शेत हिरवगार चारा वाटतो. सांगायचा हेतू असा की चाचण्या, मतचाचण्या, ओपिनियन पोल जे आलेले आहेत त्याच्या आकड्यावरून जी हुज्जत चाललेली आहे त्यामध्ये एक मोठी गल्लत अशी होते की प्रत्येकजण आपापल्या दृष्टीने बघत असतो आणि मग यामध्ये जे राजकीय वादावादी वेगवेगळ्या पक्षांचे प्रवक्ते नेते बोलून वा वाहिन्यांवर रंगवली जाते त्यामध्ये प्रत्येकजण आपल्या दृष्टीने बघत असतो. उदाहरणार्थ मी आज एका चॅनेलवर बहुतेक टाइम्स नाव असेल की काहीतरी होता, तर तिथे आत्ताच्या आकड्यामध्ये भाजप हा कसा तीनशे चार पाचशे त्रेचाळीसपैकी तीनशे अड अठ्ठ्याहत्तर वगैरे जागा मिळवणार एन डी ए असे आकडे होते. त्यावर बोलताना मला वाटते आर जे डीचा किंवा कुठला तरी प्रवक्ता होता, तो म्हणाला ठीक आहे तुमचे आकडे आहेत आणि त्याच्यावर तुम्ही ठाम बोलता हे योग्य आहे, पण हे आकडे विश्वासार्ह किती असतात? चार महिन्यापूर्वी जेव्हा पाच विधानसभांच्या निवडणुकांची मतमोजणी झाली तेव्हा जे निकाल आले आणि त्याच्या आधी एक महिनाभर तुम्ही असंच त्या विधानसभांचे जे मतचाचण्या सादर केल्या होत्या त्याच्यामध्ये किती तफावत होती? तुम्ही छाती ठोकून मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या दोन राज्यामध्ये काँग्रेस कशी निर्विवाद बहुमताने निवडून येणार हे सांगत होता, पण तुमचे अंदाज चुकले, मतदाराने चुकवले. मध्य प्रदेश असो किंवा छत्तीसगड असो, दोन्ही राज्यामध्ये काँग्रेसचा पराभव झाला तितकाच तो तुमच्यासारख्या चाचणीकर्त्यांचा आणि पत्रकारांचा सुद्धा पराभव होता. कारण फक्त आम्हीच जिंकणार असं म्हणत नव्हतो काँग्रेस पक्ष म्हणून, तुम्ही सुद्धा छाती ठोकून सांगत होता की काँग्रेस पक्षच बहुमत मिळवणार, पण मिळवलं का नाही मिळवलं. त्यामुळे तेव्हा जसे तुमचे मतचाचणीचे अंदाज फसले तसंच आत्ता होत असलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी तुम्ही जो भारतीय जनता पक्ष आणि एन डी ए यांना तीनशे अठ्ठ्याहत्तरचा वगैरे आकडा काढलाय तो चुकणार नाही कशावरून? तुम्ही छाती ठोकपणे आज सांगताय की भाजप एन डी ए जिंकणार आहे. तुम्हीच चार महिन्यापूर्वी काँग्रेस दोन राज्यात जिंकणार म्हणत होता, पण तेव्हाही चुकला, आता चुकणार नाही याची गॅरंटी काय?
त्यामुळेच आकडे जे समोर येतात किंवा दाखवले जातात त्याकडे प्रत्येकजण बघणार कसा यानुसार तो निष्कर्ष काढू शकत असतो. आणि जोपर्यंत वस्तुस्थिती समोर येत नाही वस्तुस्थिती समोर येत नाही तोपर्यंत ठामपणे काही बोलत राहणं हे गैरलागू असतं. आता आणखीन एक त्यातला मोठा फॅक्टर लक्षात घेतला पाहिजे. दोन हजार नंतरच्या म्हणजे गेल्या साधारण पाव शतकात जे काही असे मतचाचण्यांचं पेव फुटलं आणि एकामागून एक संस्था निघाल्या, आकडे निघाले, आकडे देण्यात आले, त्यांची गफलत का होते हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. शेवटी आपण माणसं आहोत, चुका होतात, आपण अचूक असणं अशक्यच आहे, कारण आपण माणूस आहोत. आपली जेवढी बुद्धी आहे आणि मानवी बुद्धीची जेवढी झेप आहे तोपर्यंत माणूस झेपावू शकतो आणि त्यावर आधारित त्याने काही निष्कर्ष काढलेले असतात. सगळी गणितं अक्षरशः शेकडो दिवसांची मेहनत एवढं करून जे अवकाशवीर पाठवले होते, कल्पना चावला ज्यामध्ये होती, ज्या अवकाशयानामध्ये, त्याचा अपघात होऊन तिचा मृत तिचा मृत्यू झाला. जर अचूक अचूक गोष्टी गणिताला आणि विज्ञानाला मांडता येत नसतील तर मानवी मनाचा वेध घेऊन कोण कसं मतदान करील याचा अचूक अंदाज काढणं कुठच्याही मतचाचणीला सुद्धा केवळ अशक्य आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण परिस्थिती कशी होईल, आता इथे बसून ज्या शास्त्रज्ञांनी चंद्रयान किंवा मंगळयान बनवलेलं असतं त्यांनी आजवरचा जो माहिती मिळवलेली आहे त्याच्या आधारे एक गणित मांडलेलं असतं, एक आराखडा तयार केलेला असतो आणि त्यानुसार यान सोडलेलं असतं. आपलं पण पहिलं चंद्रयान तुम्हाला आठवत असेल, जवळजवळ शेवटच्या टप्प्यापर्यंत त्याने योग्य प्रवास केला, पण अखेरच्या टप्प्यात चंद्रयान आणि आपल्याकडचा नियंत्रण कक्ष यांचा संपर्क तुटला होता आणि पुढे काय झालं याचा पत्ता लागू शकला नाही. त्या इस्रोचे प्रमुख होते, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. एखाद्या लहान बाळाला आपण पहिली दुसरीत नापास झाल्यावर रडू यावं तसं त्या एवढ्या मोठ्या वैज्ञानिकाला रडू फुटलं होतं आणि पंतप्रधानांनी त्याला जवळ घेऊन त्याची पाठ थोपटून त्याची समजूत काढली होती. दुसऱ्या प्रयत्नात भारतीय यान हे चंद्रावर जाऊन पोहोचलं. सांगण्याचा हेतू हा की प्रत्येक वेळेला ही चाचणी बरोबरच आहे, शंभर टक्के बरोबर आहे असं शक्य नसतं. कारण तुम्ही जेव्हा अंदाज बांधलाय त्यानंतर अनेक घटना घडत असतात, त्या घटना घडतात त्याचा परिणाम जनमानसावर होत असतो आणि त्यानुसार काही प्रमाणात मतदानामध्ये फरकसुद्धा पडत असतो. काही मतं त्यानंतरच्या घटनाक्रमामुळे प्रभावित होऊन बदलू शकत असतात, हे पण लक्षात घेतलं पाहिजे.
अन्यथा आता आणखीन एक फॅक्टर त्याच्यात येतो की आपण जेव्हा एखादी मोटार खरेदी करतो तेव्हा त्या मोटारीची सगळी माहिती दिलेली असते कारची, ही ताशी इतकी पळू शकते, इतक्या लि लिटर अंद इंधनावर इतके किलोमीटर पळू शकते, हे सगळं त्यांनी आपल्याला सांगितलेलं असतं. पण त्यांनी जे काही आपल्याला सांगितलेलं असतं ते आकडे आणि ती माहिती ही प्रयोगशाळेतल्या प्रयोगावर आधारित असते. कारण त्यांची जी कार आहे ती त्यांनी जी व्यवस्था तयार केली आहे त्या व्यवस्थेच्या काय त्या कसोटीवर ते आकडे देत असते. पण त्यांच्या प्रयोगशाळा किंवा त्या कंपनीचं जे रस्ते असतील त्यांनी बनवलेले कारची कसोटी घेण्यासाठी ते रस्ते आणि प्रत्यक्ष हायवे आपण वापरायचे रस्ते यांच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो. तितके खड्डे त्यांच्या प्रयोगाच्या शाळेत नसतात. आणि म्हणूनच प्रत्यक्ष रस्त्यावर गाडी येते तेव्हा जी आकडेवारी आपल्याला पॅम्पलेटमध्ये दिलेली असते ती खरी ठरत नाही, पण त्यासाठी कोणी तक्रार करत नाही. त्याच्या आसपास जाणारा असलं तरी सामान्य माणूस खुश होतो, ग्राहक खुश होतो. आता गंमत लक्षात घ्या की ह्या मतचाचण्यांचे आकडे जे काढले जातात त्याविषयी एक छान खुलासा सेफॉलॉजिस्ट यशवंत देशमुख यांनी केलेला आहे. यशवंत देशमुख म्हणाले की दोन हजार नंतरचे अनेकांचे अनेक संस्थांनी केलेले, मी सुद्धा केलेले जे ओपिनियन पोल होते ते काही अंशी चुकत गेले. आणि याचं कारण आम्ही ज्या आधारावर हे पोल तयार करतो, चाचण्या घेतो, त्याचा आधार पण थोडासा चुकीचा राहिलेला होता. आणि तो आधार काय होता तर जनमानसात सत्तेवर असलेल्या पक्षाविषयी आणि त्याच्या कारभाराविषयी नाराजी किती आहे ही माहिती गोळा करायची आणि त्या माहितीच्या आधारे त्या सरकारला, त्या राजकीय सत्ताधारी पक्षाला परत एकदा मतदान होईल किंवा नाही, कमी होईल तर किती होईल, जास्त होईल तर किती होईल, ही सगळी माहिती आम्ही गोळा करायचो. पण आमच्या डोक्यातला दृष्टिकोन साफ होता की जे सत्तेत बसलेले सरकार आहे किंवा पक्ष आहे त्याला लोक त्याच्यावर नाराज आहेत की नाही, त्याच्यावर जनता खुश आहे की नाही, हा आमच्या चाचणीमागचा हेतूच नसायचा. म्हणजे चाचण्या या नकारात्मक हेतूने किंवा नकारात्मक उद्दिष्ट लक्ष समोर ठेवूनच त्या व्हायच्या. सगळा मतचाचण्यांचा आधार होता तो अँटी इन्कम्बन्सी म्हणजे सत्तेत असलेल्या शासनकर्त्याच्या विरोधातली जी जनभावना असते त्याला अँटी इन्कम्बन्सी म्हणतात. पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष जो पक्ष किंवा जो मुख्यमंत्री पंतप्रधान सत्तेत बसलेला आहे त्याचा लोकांना कंटाळा येतो किंवा त्याच्या कामकाजामध्ये कारभारामध्ये एक उदासीनता येते आणि त्यामुळे जी नाराजी निर्माण होते ती मतामध्ये परवर परावर्तित होत असते. आणि त्यावर आधारितच आमचे सगळे ओपिनियन पोल चाचण्या आधारलेल्या होत्या. आणि तिथे गल्लत व्हायची की आम्ही कधीही प्रो इन्कम्बन्सी म्हणजे सत्ताधारी पक्षावर खुश असलेला मतदार याचा विचारच केला नाही. आणि त्याचं कारणही त्यांनी सांगितलं की एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत जी अर्थव्यवस्था आणि जी शासनव्यवस्था देशात होती ती समाजवादी अर्थव्यवस्था होती. अर्थव्यवस्थेवर अत्यंत कठोर नियंत्रण होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अर्थव्यवस्था मोकळी करण्यात आली, मुक्त अर्थव्यवस्था आली आणि त्याचे फार मोठे फायदे मध्यम कनिष्ठ मध्यमवर्गीय यांना मिळत गेले. एक नवा नवश्रीमंत वर्ग समाज समाजामध्ये तयार होत गेला आणि तो हळूहळू शासकीय धोरणांचे फायदे मिळणारा वर्ग म्हणून तयार झाला आणि त्यामुळे त्रुटी, कमतरता हे विषय मागे पडत गेले आणि प्रो इन्कम्बन्सी हा फॅक्टर मोठा होत गेला. सरकारच्या धोरणांचा फायदा मिळालेला एक मतदार वर्ग असतो, घटक असतो, याची दखलच <clears throat> दोन हजार एकोणीसपर्यंत वीस वर्षात कुठच्या ओपिनियन मेक ओपिनियन पोलवाल्यांनी घेतली नाही आणि म्हणून त्यांचे अंदाज चुकत गेले. कारण सरकार, आता उदाहरण त्यांनी छान दिलं की बेरोजगारी ही समस्या आहे की नाही असं विचारल्यानंतर चाचणीमध्ये सहभागी झालेल्या मतदारांनी एकोणतीस टक्के लोकांनी सांगितलं की हो, बेरोजगारी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, समस्या आहे. आम्ही जेव्हा मतदान करू तेव्हा <clears throat> आम्ही बेरोजगारी याचा गंभीरपणे विचार करूनच मतदान करू. पण इथे आणखीन एक गल्लत होती. ती गल्लत अशी की एकोणतीस टक्के लोकांना बेरोजगारी <clears throat> ही प्रमुख समस्या वाटत असली तरी ती सोडवणारा पक्ष कुठला असेल, कुठला पक्ष बेरोजगारीची समस्या सोडवू शकेल असं तुम्हाला वाटतं हे विचारल्यानंतर एकोणतीसपैकी सत्तावीस टक्के म्हणाले की मोदी सरकारच बेरोजगारीची समस्या सोडवू शकेल. आता गल्लत कुठे होते बघा की तुम्ही बेरोजगारी ही समस्या आहे का, तुम्ही चॅनेलच्या चर्चांमध्ये प्रवक्त्यांकडून ऐकत असाल, अरे काय बोलता, डेटा बघा, एकोणतीस टक्के लोक बेरोजगारीला गंभीर मानतात, बेरोजगारी ही सगळ्यात भेडसावणारी, महागाई भेडसावणारी. पण हेच प्रश्न लोकांना सतावणारे असले तरी ती सोडवणारी जी पार्टी असेल, जो पक्ष असेल त्याकडेच मतदाराचा झुकाव असतो. त्यामुळे मतदाराचा झुकाव कुठल्या बाजूला आहे याला प्राधान्य देऊन तुम्ही जर ओपिनियन पोल तयार केला तर तो सत्याच्या वास्तवाच्या जवळ येऊ शकतो. आणि तिथे गेल्या वीस वर्षात गल्लत झाली की अँटी इन्कम्बन्सीच्या आधारावर ओपिनियन पोल बनवले जात होते. प्रो इन्कम्बन्सीचा विचारही चाचणीकर्त्यांच्या मनाला शिवत नव्हता. जनता सरकारच्या विरुद्ध आहे का एवढंच बघितलं गेलं, पण बाजूने आहे का हा प्रश्नसुद्धा विचारला गेला नाही. मग गल्लत होते. हा एक घटक आहे. दुसरा घटक आणि तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, प्रामुख्याने दोन हजार चौदा नंतरच्या निवडणुकीत सगळ्या ओपिनियन पोल चाचणी यांना धक्का देणारा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो एकूण मतदानाची टक्केवारी. मतदानाची टक्केवारी ही अंदाजामध्ये एक महत्त्वाचा घटक आहे आणि तो ओपिनियन पोलमध्ये मिळत नाही, कारण मतदान किती टक्के होईल हे तुम्ही कुठलाही चाचणी करता ओपिनियन पोलवाला सांगू शकत नाही. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दोनही लोकसभा निवडणुकांमध्ये रेकॉर्ड ब्रेक मतदान झालेलं आहे. कल्पना करा मित्रांनो, जवळजवळ दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदाची निवडणूक झाली, त्यामुळे जवळपास नऊ ते दहा टक्के मतदान वाढलं. त्यामुळे आकडेवारी ओपिनियन पोल करणाऱ्यांचे आकडे हे सत्तावन्न टक्के मतांसाठी खरे असू शकतात, पण पुढची जी नऊ दहा टक्के मतं वाढली त्यासाठी ओपिनियन पोलचे निष्कर्ष बरोबर ठरू शकत नाहीत. जो मतदार उत्साहाने घराबाहेर पडतो, इतर वेळेला उदासीन असतो, तो काहीतरी डोक्यात घेऊन बाहेर पडतो आणि त्याला आजवरच्या आकडेवारीच्या आधाराने काढलेला निष्कर्ष उपयोगी ठरत नसतो. त्यामुळे आत्ता जी निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेली आहे त्यामध्ये पुन्हा एकदा रेकॉर्ड ब्रेक मतदान घडवून आणायचं हे भाजपचं लक्ष आहे, टार्गेट आहे. माझ्या मते गेल्या वेळेला सहासष्ट सदुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. भाजपने यावेळेला पंच्याहत्तर टक्के मतदान करायचं यासाठी बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख वगैरे वगैरे एकेका गल्ली बोळातले गावातले आपले कार्यकर्ते कामाला झुंपलेले. अर्थात पंच्याहत्तर टक्के मतदान इतकं सोपं नाही आहे. इंदिराजींच्या हत्येनंतर सुद्धा त्रेसष्ट चौसष्ट टक्के मतदान झालं होतं. त्यानंतर चौदामध्ये आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये ते सहासष्ट सहासष्ट सदुसष्ट टक्क्यांपर्यंत आलं.
त्यामुळे एकदम पंच्याहत्तर टक्के म्हणजे आठ नऊ टक्क्याची झेप घेतली जाणं फार कठीण आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की पंच्याहत्तर टक्के मतदानासाठी प्रयत्न केल्यानंतर ते जर सत्तर एकाहत्तर टक्केपर्यंत घडवण्यात भाजपला यश आलं तर फार मोठा फरक पडतो. कारण एक टक्का मतदान वाढणं याचा अर्थ जवळजवळ सत्त्याण्णव लाख मतं वाढतात. दोन टक्के म्हणजे जवळजवळ एक लाख नऊ एक कोटी नव्वद हजार आणि तीन टक्के म्हणजे किती होतात बघा, जवळजवळ पावणे तीन कोटी मतदार वाढतात. आणि पावणे तीन कोटी मतदार जर भाजपने वाढवले आणि त्या पावणे तीनमध्ये दोन कोटी भाजपला आणि उरलेले दुसरीकडे गेले तरी भाजपच्या मतामध्ये थेट दोन कोटी मतांची गेल्या वेळपेक्षा वाढ होऊ शकते आणि तिथे फार मोठा फरक पडतो. आणि म्हणून आगामी निवडणुकीत काय होणार आहे, चार जूनला आपल्याला कुठले आकडे ऐकायला मिळणार आहेत, त्याच्यात खरोखरच चमत्कार घडणार का, मोदी परत एकदा तीनशे सत्तर आणि एन डी ए चारशे पार हे शक्य आहे का, याचं तुम्हाला आयडिया हवी असेल, ऐकणाऱ्यांना मी सांगतोय, ज्यांना ह्याची आयडिया पाहिजे त्यांच्यासाठी मी एक तुम्हाला धागा देतो, थ्रेड देतो. तो थ्रेड असा आहे की परवा एकोणीस तारीखला जे मतदान होणार आहे त्या मतदानाची टक्केवारी किती आहे वर लक्ष ठेवा. पुढच्या साठ फेऱ्या व्हायच्या आहेत, पण पहिल्या फेरीतच जर खरोखरच सत्तर टक्के मतदान झालं, बहात्तर टक्के, एकाहत्तर टक्के, अडुसष्ट टक्के किंवा अगदी साठ पासष्ट टक्के, तरी त्यानुसार ओपिनियन पोलमध्ये आलेल्या आकड्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक पडेल हे विसरू नका, विसरू नका. जर सत्तर टक्क्याच्या एकोणसत्तर सत्तर किंवा एकाहत्तर टक्के मतदान पहिल्या फेरीत झालं तर भाजप नरेंद्र मोदी हे तीनशे सत्तर आणि चारशे पार या घोषणा खऱ्या करू शकतील. पण त्याच्या उलट पहिल्या फेरीत जर मतदान बासष्ट त्रेसष्ट टक्क्याच्या पलीकडे जाऊ शकलं नाही तर मात्र भाजपला तीनशे सत्तर आणि चारशे पार जाणं अशक्य होईल हे लक्षात घ्या. म्हणून पहिल्या फेरीच्या मतदानाची अंतिम टक्केवारी दुसऱ्या दिवशी किती मिळते तिकडे लक्ष ठेवा. बासष्ट त्रेसष्ट चारशे पार वगैरे विसरा. सत्तरच्या आसपास किंवा वर खाली असेल तर तीनशे सत्तर शक्य आहे, चारशे पार शक्य आहे. बस मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.